नमस्कार, बांधकाम कामगारासाठी अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. बांधकाम कामगाराच्या ज्यांचे भांडे संच वाटप अजून भेटलेलं नाही, ज्यांना पेटी भेटलेली नाही, ज्यांना इसेन्शियल किट भेटलेली नाही आहे, ज्यांना भांडे संचाचा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे तर तो कधी भरता येणार आहे, त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाची बातमी अशी घेऊन आलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बऱ्याच दिवसापासून आचारसंहिता सुरू होती. महानगरपालिका, नगरपालिका, त्याच्यानंतर जिल्हा परिषद अशा एक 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 निवडणुका सुरू होत्या आणि भरपूर दिवसापासून जवळजवळ भांडे संच वाटप सुरू नव्हतं, पेटी संच वाटप सुरू नव्हतं. तर हे भांडे संच वाटप आणि पेटी संच वाटप कधी सुरू होणार आहे? तर आता महानगरपालिकाच्या निवडणुका पाठोपाठच लगे जिल्हा परिषदच्या सुद्धा निवडणुका लागलेल्या आहेत. पहिल्यांदा नगरपालिकेच्या निवडणुकी झाल्या, त्याच्यानंतर लगेच महानगरपालिकेच्या निवडणुकी आल्या आणि त्याच्यानंतर लगेच आता जिल्हा परिषदच्या सुद्धा निवडणुकी लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं हे एकामागे एक, एक एकामागे एक आल्यामुळं हे आचारसंहिता लागू होती आणि त्याच्यामुळं हे चालू केलेलं नाही. मध्येच एक दिवस चालू केलेलं होतं, म्हणजे ज्यांनी अपॉइंटमेंट घेतलेले आहेत पण मागे आचारसंहिता लागल्यामुळे ज्यांना भांडे संच वाटप, पेटी संच वाटप केला गेलेला नव्हता तर अशांना वाटप केलेला आहे. पण आता ज्यांना भांडे संचाचा ऑनलाईन अप्लाय करायचा आहे, त्याची अपॉइंटमेंट घ्यायची आहे, तर ती सुद्धा वेबसाईट जसंही जिल्हा परिषदच्या निवडणुका संपतील, जिल्हा परिषदच्या निवडणुकी 5 तारखेला निकाल लागल्यानंतर लगेच त्याच्यानंतर लगेच 1-2 दिवसात वेबसाईट सुरू होणार आहेत आणि ज्यांना भांडे संच, पेटी संच, इसेन्शियल किट, सेफ्टी किटची जर ऑनलाईन तुम्हाला अप्लाय करायचं असेल, तुमचं कार्ड ऍक्टिव्ह असलं तर तुम्हाला करता येणार आहे. आणि तुम्ही जसंही आचारसंहिता संपल, निकाल लागेल 5 तारखेनंतर, तुम्ही लगेच वेबसाईट चालू झाल्यानंतर तुमचाही बांधकाम कामगारात नोंदणी असेल तर तुम्हालाही भांडे संच, पेटी संचाचा फॉर्म भरता येणार आहे आणि तुम्हालाही भांडे संच, पेटी संचाची अपॉइंटमेंट घेऊन तुम्हाला त्या तारखेला थंब द्यायला जायचं आहे आणि तुम्हालाही भांडे संच, पेटी संच भेटू शकतो. बांधकाम कामगारांमध्ये तुम्हाला कुठलीही अडचण असेल, तुम्हाला कुठल्याही पद्धतीने माहिती लागत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. बांधकाम कामगारात भरपूर साऱ्या कामाच्या योजना आहेत आणि गोरगरिबांना याचा लाभ घेता येत नाहीये. त्याच्यामुळं ज्या बांधकाम कामगारांना बांधकाम कामगारात नोंदणी नसेल, ज्यांची रिन्यू करायचं आहे, ज्यांना मुलांची स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा आहे, ज्यांना वेगवेगळ्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, अशा सगळ्या योजनेची माहिती आपल्या चॅनलवर आपण घेऊन येत असतो. त्याच्यामुळे तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मनामध्ये जर बांधकाम कामगाराविषयी काही जर समस्या असेल, काही जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की आपल्या चॅनलला कमेंट करा. नक्कीच आपण तुम्हाला जे पण काही तुमचा प्रश्न आहे तो नक्की सांगू. त्याच्यामुळं जास्तीत जास्त लोकांना हा बांधकाम कामगाराचा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. धन्यवाद.